देशमुख कुटुंबाच्या अश्रूचा आपण बाजार मांडला असं संजय राऊत यांनी टीका केली आहे.
हे बघा, मी आज त्याच्यावरती काहीच बोलणार नाही. मला वाटतं आज मस्साजोगला त्या ठिकाणी बैठक चालू आहे आणि तुम्ही आता 1 to 1 किंवा एकही प्रश्न मला विचारू नका. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये परवा दिवशी मी बोलणार आहे, 20 तारखेला. आणि मी ह्याच्यावरती पूर्वीच उत्तर दिलं होतं की संजय राऊत हे इंटरनॅशनल स्पीकर आहेत. इंटरनॅशनल स्पीकरवरती बोलण्या इतकी एवढी माझी लायकी नाही. आणि संतोष देशमुखचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर कृषी विभागातला जो घोटाळा आहे त्याच्या बाबतीमध्ये मी परवा 20 तारखेला त्या ठिकाणी बोलेल. कारण आज मस्साजोगला ग्रामस्थांची बैठक आहे असं काहीतरी माझ्या कानावर आलं आहे. मस्साजोगकर काय म्हणतायत ते मी बघतो. आणि परवा शिवजयंती आहे, शिवजयंतीच्या दिवशी बाकीच्या गोष्टी नको, शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी बोलू. ओके.
अण्णा, ते तुम्ही म्हणतात आष्टी मतदारसंघात 302 लागू आहे, पण आपल्या शिरूरमध्ये लोक आंदोलन करतायत.
302 लागू आहे? 302 कुठं लागू आहे?
विकास कामाबाबत.
302 म्हणजे काय?
हो. आपले
मला त्याचा अर्थ सांगा बाबा, 302 कसं लागलं?
अण्णा, विषय विषय असा आहे की शिरूर नगरपंचायतीच्या संदर्भामध्ये काही लोक आंदोलन करत होते 2 दिवसापूर्वी.
अहो ते आंदोलन हे बघा, किरकोळ कारकोळ आंदोलन हे ते सगळीकडेच चालू असतात.
नेमकं.
प्रत्येक आंदोलनाकडं आणि याच्याकडे ते एवढं लक्ष देत जाऊ नका अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
ज्यांच्या विरोधात लाट आहे त्यांच्या विरोधात आपण फिरताय असं देखील जरांगे बोललेले आहेत.
मला त्याच्यावरती बोलू नका. मी काय सांगितलेलं आहे, जरांगे पाटील हे आमचं दैवत आहे आणि दैवत जरी काही चुकून बोललं किंवा ते माझ्यावरती रागावून बोलले म्हणून मी त्यांच्या विरोधात काहीच बोलणार नाही.